Jai Bhim. मित्रांनो, या विषयावर आपण दोन भागांमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत. पहिल्या भागात आपण महार गावगाड्यातील किती महत्त्वाचा भाग होता आणि दुसऱ्या भागात आपण गावगाड्यातील महार समाजावर लावण्यात आलेले आरोप आणि ते कशा पद्धतीचे होते आणि कोणी लावलेत, खरंच गुलामीत खितपत पडलेला महार समाज गावातील इतर समाजास त्रास देत होता का हे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. तर महार हा गावगाड्यातील किंवा भारतीय समाजव्यवस्थेतला सर्वात महत्त्वाचा भाग होता आणि गावातील जवळजवळ सर्वच महत्त्वाची कामे करत होता. ती कोणकोणती होती तर महार जागल्यांची कामे रयत उपयोगी मानत असल्याने सरकार त्यांना रयत उपयोगी गाव नोकर सुद्धा म्हणत. सरकार नेमते त्या जागल्यांना ते दरवर्षी पाच ते दहा रुपये पगार देत असायचे किंवा कामाचा मोबदला देत असायचे. आता महार जागल्या म्हणजे काय तर ते समजून घेऊया. जागल्या म्हणजे पहारेकरी किंवा ज्याला आपण आज वॉचमॅन म्हणतो, हा बहुधा महार जातीचा असे. गाव राखण करणाऱ्या महाराला चारही सीमा बारकाईने माहीत म्हणून जमीन जुमला, घरदार या स्थावरांच्या वादात त्याची साक्ष महत्वाची असायची. वेसकर या महाराकडे वेशीचे दरवाजे रात्री बंद करून सकाळी उघडायचे हे काम असायचं. तर थोडक्यात गावाच्या पहारेकरीला जागल्या म्हणायचे. ब्रिटिश काळात जागल्याची नेमणूक पोलीस सुप्रिटेंडेंट करत असायचा आणि त्याला परवानगी प्रांत मॅजिस्ट्रेट देत असायचे. प्रत्येक गावाला किती जागले लागतात किंवा किती जागल्यांची गरज एका गावाला आहे याची वेळोवेळी सरकार अंमलदार चौकशी करायचे आणि तितकेच जागले सरकारद्वारा नेमले जायचे. परंतु गावकरी जास्त कामगार हवे म्हणून जास्तीचे जागले नेमायचे. परंतु गावाने नेमलेल्या अतिरिक्त महारगाव कामगारांना सरकार वेतन देत नसे म्हणून गावकऱ्यांकडून बलुते हक्क वगैरे मिळत. महार जागले हे पाटील कुलकर्ण्यांचे हरकामी शिपाई असायचे. गावात कोणी परकीय मनुष्य आला, जन्म, मृत्यू किंवा गुन्हा झाला, काळी पांढरीतील सरकारी मालमत्ता, झाडे, हद्द निशाणा यांचा बिघाड झाला किंवा सरकारी जागेवर कोणी अतिक्रमण केलं त्याबद्दलची बातमी पाटील कुलकर्ण्यांना देणं, गाव स्वच्छ ठेवणं, गस्त घालणं, पाटील कुलकर्ण्यांबरोबर काळी पांढरीत तसंच परगावला सरकारी कामानिमित्त जाणं, गावची वसुली, कागदपत्र व सरकारी सामान ठाण्यात किंवा परगावी पोहोचवणं, पलटणचा बंदोबस्त करणं, सरकारी अंमलदारांची सरबराई, गाड्या धरणं वगैरे कामात पाटील कुलकर्णी यांना मदत करणं इत्यादी कामे महार जागले करायचे. महार गाव कामगार मुलकीकडील तर जागले पोलिसांकडील नोकर असल्याने वरील कामापैकी जी मुलकी अंमलदारांकडून ती महार करायचे आणि जी पोलिसांकडून चालायची ती जागले करायचे.
थोडक्या भाषेत सांगायचं झालं तर गावातील प्रशासकीय कामे महार करीत तर पोलिसांची कामे जागल्या करीत असायचे. राजव्यवस्थेची सुधारणा होत गेली तशी पाटील कुलकर्ण्यांची कामं वाढली, पण महार जागल्यांची मात्र कमी होत गेली. याची कारणे अनेक आहेत, परंतु त्र्यंबक नारायण आत्रे ते आत्रे नाहीत जे बाबासाहेबांचे सहकारी होते किंवा बाबासाहेबांचे मित्र होते, ते आचार्य आत्रे झाले. हे त्र्यंबक नारायण आत्रे. तर या त्र्यंबक नारायण आत्रेंनी गावगाडा या पुस्तकात काही कारणे लिहिली आहेत. त्यात त्यांनी महार समाजाचा कामचुकारपणा आणि अशी अनेक कारणे दिलेली आहेत. ती मला तरी पटत नाहीत. ती काय कारणे आहेत हे मी पुढल्या भागात सांगणार आहे. दुसरा पार्ट तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईब कराल. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. jay bhim.